आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला आम्ही सर्व पक्ष या ठिकाणी वंदन करत आहे आणि ज्यांनी ह्या देशाला संविधान दिलं, आज संविधानास ह्या देशातील महाराष्ट्रातील धोक्यात आलं म्हणावं लागेल. ईव्हीएमच्या माध्यमातून मतं चोरून आज सरकार ह्या ठिकाणी स्थापना होत आहे. त्यांचा जो टाईम आहे त्यामुळेच ह्या ठिकाणी त्या टायमिंगला solapur शहरात एक क्रांती निर्माण होते आहे की सर्व पक्ष एकत्र येऊन जे विन मशीनच्या माध्यमातून मतं चोरून हे सरकार या ठिकाणी बनवलं जातं, त्याचा या ठिकाणी निषेध आम्ही व्यक्त करतोय. आपण बघा, टॉप टू बॉटम गरीब परिवारापासून श्रीमंताला कुणाला विचारा तुमचं मत कुठं आहे. आज लोक परेशान झाले आहेत. आमचं मतदान आम्ही तुम्हाला देतो, आमचं मतदान गेलं कुठं? प्रत्येक गावात जावा, शहरात जावा, कुठेही जावा, लोक आज परेशान आहेत. आम्ही मतं दिले एकाला आणि सत्ता येते एकीकडं. त्यामुळं ह्या महाराष्ट्रामध्ये जे काय घडलं आहे, अनेक राजकीय तंत्र असेल, अनेक राजकीय नेते मंडळी असतील किंवा अनेक तुमच्यासारखे जे तुम्ही दाखवत होता सर्व मीडिया किंवा काटेकी टक्कर आहे, तर काटेकी तर टक्कर झालीच नाही. ह्या ठिकाणी ईव्हीएम मशीन चोरून जे मतं चोरून हे सरकार आलेलं आहे. त्यामुळे solapur शहरातनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वंदन करून हा आवाज दिल्लीपर्यंत आणि देशात ईव्हीएम मशीन हटल्याशिवाय तर थांबणार नाही. बॅलेट पेपर ह्या ठिकाणी मतदान व्हावं ही सगळ्यांच्या या ठिकाणी भावना आहे.
ते पुढं आता काय दुसरं अजून?
आता हे झाल्यावर कृती समितीचे निर्णय घेईल, आम्ही ते निर्णय मान्य करणार आहे. आम्ही देखील यांच्या हे जे कृती समिती आहे त्यांनी आम्हाला बोलवलं होतं, म्हणून आम्ही सर्व ह्या ठिकाणी आलेलो आहे. कृती समिती जे निर्णय घेईल, आता सोलापूरचा त्यांनी हाक देणार आहेत. solapur शहरात 2-3 दिवसात बंद व्हायचा त्यांचा चालू आहे. जे कृती समिती निर्णय घेईल त्याला आमचा सगळ्यांचा सपोर्ट राहील.
जसं मार्केटवाडी प्रयोग झाला तसा प्रयोग घेणार का solapur?
आत्ता ते देखील आमदार 2 मिनिटे आले ते आमदार, तर अनेक आमदार या ठिकाणी येत आहेत आणि ही भावना पूर्ण शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये की मतदान सोडून या ठिकाणी हे सरकार बनलं गेलेलं आहे. ह्याच्या आवाज आत्ता प्रदेशला जी मिटिंग झाली आहे, पूर्ण आमची नाना पटोलेची जी टीम आहे, राहुल गांधीकडे सगळे गेले होते. राहुल गांधी इंडिया आला, जेवढं देशभरामध्ये घटक पक्ष आहेत सगळ्यांना घेऊन रस्त्यावर राहुलजी गांधी उतरणार आहेत आणि पूर्ण देशामध्ये विविध हटावचा.